जागर कर्तृत्ववान महिलांचा. 9 दिवस 9 महिला नवप्रेरणामध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. नवप्रेरणाच्या माध्यमातून आज आपल्यासोबत आहेत किमया गिरासे, ज्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून या क्षेत्रामध्ये प्रगती केलेली आहे. तुम्ही विचार करत असाल अर्थात क्षेत्र कोणतं, ब्युटिशियन आणि मेकअप आर्टिस्ट म्हणून गेल्या कित्येक वर्षांपासून त्या अनेक अशा विद्यार्थ्यांना घडवत आहेत. ते सुद्धा आपल्या बदलापूरमध्ये त्यांचे एक अकॅडमी देखील आहे. तुम्ही सुद्धा जर विचार करत असाल तुम्हाला पण सुंदर मेकअप आर्टिस्ट किंवा ब्युटिशियन व्हायचं आहे आणि अनेक अशा प्रेरणा तुम्हाला घ्यायच्या आहे, तर आजची ही मुलाखत नवप्रेरणाच्या माध्यमातून तुम्हाला अनेक अशा प्रेरणा देऊन जाणार आहे. तर ही मुलाखत तुम्ही देखील शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग स्वागत करूया आजच्या आपल्या स्पेशल गेस्ट किमया मॅमचं. नमस्कार मॅम.
नमस्कार.
तर किमया गिरासे आपल्यासोबत आज असणार आहे या स्पेशल मुलाखतीमध्ये. तर मॅडम, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये. आज नवप्रेरणाच्या माध्यमातून एक नवप्रेरणा म्हणजेच 9 महिलांचे जे आहेत आपण बदलापूरकरांना ओळख करून देणार आहोत. आपल्या बदलापूर शहरामध्ये विविध क्षेत्रामध्ये महिलांनी सध्या स्थान निर्माण केलेलं आहे. जसं की मेकअप आर्टिस्ट आणि ब्युटिशियन म्हणून आज आपण तुमची ओळख जी आहे संपूर्ण बदलापूरकरांना करून देतोय. तुमची सुंदर अशी ओळख आम्ही करून दिलेलीच आहे, तरी सुद्धा आमच्या दर्शकांना तुमच्या थ्रू तुमची ओळख जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
नमस्कार, मी किमया गिरासे. मी मेकअप आर्टिस्ट आणि नेल आर्टिस्ट आणि ब्युटिशियन आहे. खूप स्टुडंट्स लोकांना सध्या प्रशिक्षण देत आहे. ओल्ड डीपी रोडला माझं सलून आणि अकॅडमी आहे.
मॅडम, खूप सुंदर क्षेत्र जे आहे तुम्ही निवडलेलं आहे मेकअप आर्टिस्ट आणि ब्युटिशियनचं, परंतु कसं सुचलं की या क्षेत्रामध्ये जे आहे आपण करिअर करायला पाहिजे? लहानपणापासून आवड होती की नवीन काही?
नाही, लहानपणापासून मला आवड तर होतीच. ऍक्च्युली माझं ग्रॅज्युएशन झालंय बीकॉम मधून. मला अकाउंटिंग फायनान्स या क्षेत्रामध्ये करिअर करायचं होतं, परंतु मेकअप ह्या क्षेत्राची आवड असल्यामुळे मग ते वेगळं वळण लागत गेलं. त्यानंतर मग आता 7-8 वर्षापूर्वी असं ठरलं की आपण MBA करावं फायनान्समध्ये बीकॉम झाल्यानंतर. त्याचसोबतच माझं डीएड तर झालेलंच आहे. तर MBA करायचा विचार केल्यानंतर पुन्हा मग मिस्टरांनी सांगितलं तर कशाला जॉब करायचा MBA करून, मग तुला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामध्ये जर तुला करिअर करायचं असेल तर मग त्या क्षेत्रामध्ये करिअर कर. तर मग मी पहिला क्लास मेकअप आर्टिस्ट म्हणून जॉईन केला ठाण्याला. नामांकित मेकअप आर्टिस्ट आहेत.
साधारण किती वर्ष झाले तरी?
5-6 वर्ष झाले.
छान.
त्यावेळेस माझी मुलगी 4 महिन्याची होती, तरी सुद्धा मी ठाण्याला अपडाऊन करत होती आणि माझे लहान बाळ असल्यामुळे 4 महिन्याचं माझी मम्मी सांभाळत होती खूप छान प्रकारे. वरच्या दुधावरती तिला असं सांभाळलेलं आहे. आणि अजूनही 4 मंथचं, 4च महिन्याची होती त्यावेळेस मी मेकअप आर्टिस्टचा कोर्स जॉईन केला होता.
किती महिन्याचं बाळ तुम्ही ती बाहेर पड अरे
आणि त्यावेळेस मम्मी होती मला सपोर्टला की माझं बाळ सांभाळू शकते, म्हणून मग असं नवीन नवीन सुचत गेलं की आपण काहीतरी करावं असं, म्हणून मग मी ह्या फील्डला चॉईस केलं. त्यानंतर मेकअप आर्टिस्ट झाल्यानंतर मग ब्युटिशियन, मग स्किन एस्थेटिक असे अनेक कोर्सेस मी करत गेली. आणि अजून सुद्धा मला स्किनमध्ये एवढा खोलवर अभ्यास करायचा आहे की कॉस्मेटॉलॉजिस्टचा स्टडी माझा अजूनही चालू आहे.
वा, छान.
तर मला कॉस्मेटॉलॉजिस्ट बनायची पण खूप इच्छा आहे आणि नामांकित मेकअप आर्टिस्ट तर बनायचंच आहे.
एकंदरीत छान झालं की म्हणजे जॉब करण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहून जे उद्योजिका.
हा, सेल्फ डिपेंडेंट वुमेन मी बनलेली आहे.
नक्की. खूप छान. तर आपण बघत आहात की खूप सुंदर जे आहे खरं तर ही मुलाखत सध्या सुरू आहे आणि त्यांनी खूप छान उदाहरण दिलं. 4 महिन्याचं बाळ जे आहे ते घरी ठेवून बाहेर पडणं एका स्त्रीसाठी खरं तर खूप चॅलेंज असतं आणि ओढ जी आहे एका साईडला बाळाकडे पण लागलेली असेल. तुम्हाला असं कधी व्हायचं का की म्हणजे ड्युटीवर तुम्ही जात होतात आणि नंतर तिची पण आठवण यायची, रडायला यायचं, असं कधी झालंय का?
खूप. हो, कधी घरी हो हो, खूप खूप त्रास व्हायचा, कारण की 4 महिन्याचं बाळ घरी सोडून जाणं म्हणजे तो त्रास तो आईलाच माहिती असतो की काय त्रास होतो तो.
बरोबर.
त्याच्यामुळे कधी एकदाची घरी पोहोचते आणि बाळाला जवळ घेते असं तर नेहमीच वाटत असायचं मला.
घेते. नक्कीच. खूप छान. मॅडम, आता सध्या आपण बघत आहात की अनेक स्त्रिया जे आहेत घराच्या बाहेर पडण्यासाठी घाबरतात, मात्र तुम्ही खूप सुंदर क्षेत्र जे आहेत निवडलेलं आहे.
ऍक्च्युली मी माझं डीएड झालेलं होतं, त्याच्यामुळे मला असं वाटायचं की ह्या डीएड ह्या क्षेत्राचा कुठे उपयोग करता येईल. त्याच्यामुळे मी ह्या ब्युटिशियन सोबतच मी ते अकॅडमी ओपन केली आणि मी माझ्या पूर्ण डीएडच्या जे शिक्षणाच्या टेक्निक आहेत त्या मी त्या अकॅडमीमध्ये वापरत असते आणि मी माझे 100% माझ्या स्टुडंट्स लोकांना देण्याचा प्रयत्न करत असते.
वा, तिथे वापरलं.
आणि माझी अशी इच्छा आहे की माझ्या स्टुडंट्स लोकांनी पण खूप पुढे जावं, सेल्फ डिपेंडेंट वुमेन बनावं, त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहावं, अशी माझी खूप इच्छा आहे.
नक्कीच.
म्हणून मी अतोनात त्यांच्यासाठी प्रयत्न करत असते आणि माझे 100% देत असते.
छान. हे सर्व जे काही करत असताना इथपर्यंतचा प्रवास जो आहे त्याच्यामध्ये काही अडथळे आलेत का आणि त्यांना कसं मात केलं?
ऍक्च्युली सुरुवातीला तर मी जेव्हा क्लासेस स्टार्ट केले ते मी नेल आर्टचे क्लासेस स्टार्ट केले आणि खूप फ्रीलान्सिंग करून मी नेल आर्टमध्ये, मेकअपमध्ये खूप फिरली. त्या जड ओझं असायचं, त्या बॅग मेकअपच्या व्हॅनिटी, नेलच्या व्हॅनिटी, मी कंटिन्यू 6-7 वर्ष फ्रीलान्सिंगच करत होती. त्यानंतर मी घरून मग क्लासेस स्टार्ट करण्याचा विचार केला. 3 ते 4 वर्षापासून मी नेल आर्टचे क्लासेस स्टार्ट केले घरून. त्याच्यानंतर आता 8 महिन्यापासून मी एक स्टेबल झालेली आहे.
छान.
ओल्ड डीपी रोडला कात्रपमध्ये आपल्या बदलापूरमध्ये मी सलोन ओपन केलं आणि तिथेच मी माझं प्रोफाईल स्ट्रॉंग असल्यामुळे मला असं स्टुडंट्स येतील की नाही अशी मला भीती मनामध्ये नव्हती, कारण की माझी इन्स्टाची प्रोफाईल एकदम स्ट्रॉंग होती.
छान.
त्याच्यामुळे मला पहिल्याच बॅचला जवळजवळ 10 ते 12 ऍडमिशन मिळाले आणि खूप सुंदर अशा प्रकारे आमची बॅच चालू आहे.
वा, छान.
आणि पहिलीच बॅच सलून टाकल्यानंतर, अकॅडमी टाकल्यानंतरची ही पहिलीच बॅच म्हटली जाईल, पण याच्या अगोदरही बऱ्याच बॅचेस माझ्या घरून मी चालवलेल्या आहेत.
छान. आपल्या अकॅडमीमध्ये हा बरोबर.
कारण की थोडा फायनान्सचा प्रॉब्लेम असल्यामुळे एकदम आणि बाळ लहान असल्यामुळे एकदम बाहेर पडण्याची काही डेअरिंग झाली नाही. त्यामुळे आता मुलगी पण 7-8 वर्षाची झालेली आहे, त्यामुळे मग मी बाहेर सेटल झालेली.
छान. छान. कुठले कुठले कोर्सेस जे आहेत आपल्या अकॅडमीमध्ये घेतले जातात सर?
आमच्या अकॅडमीमध्ये नेल आर्टचे, ब्युटीचे आणि मेकअपच्या अशा कंटिन्यू बॅचेस चालू असतात.
तर दर्शकांना तुम्हाला सुद्धा असा कुठला कोर्स करायचा असेल तर तुम्ही देखील नक्कीच जे आहेत अकॅडमी सोबत संपर्क करू शकता. आपण डिस्क्रिप्शन मध्ये देखील नंबर देणार आहोत. मॅडम, या सगळ्या गोष्टींचं जे आहे इथपर्यंत आता पोहोचलेले आहात, स्टेबल आहात, श्रेय असं कोणी आहे का ज्यांना तुम्ही श्रेय याचं देऊ शकता असं?
ऍक्च्युली फायनान्शियल नाही, स्वतःच कमवत होती आणि सेव्हिंग करत होती, स्वतःच क्लास करत होती, त्याच पैशांनी सगळं मॅनेजमेंट करत होती मी. परंतु पैशांपेक्षा, फायनान्सपेक्षा मेंटली सपोर्टची फार गरज असते आणि मला माझ्या मिस्टरांनी मेंटली फार सपोर्ट केलेला आहे आणि त्यांनी नेहमी पुश करत गेले, हे कर ते कर असं म्हणून मी बरेच क्लासेस पण केलेले आहे.
अगदी बरोबर. छान.
तर ते श्रेय तर मी माझ्या हस्बंडला देईन.
हा, खूप छान. खूप सुंदर, खूप छान प्रेरणा जी आहे तुमच्या माध्यमातून आम्हाला घ्यायला मिळत आहेत आणि एक महिला देखील तुम्हाला बघत आहेत. मॅडम, समजा आता नवप्रेरणाच्या माध्यमातून एक प्रेरणा म्हणूनच तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. तुम्हाला जर या 9 दिवसांमध्ये, 9 दिवस हे खूप पवित्र दिवस असतात, कारण त्या दिवशी नवरात्री असते आणि देवीचे जे वेगळे वेगळे रूप आपल्याला बघायला मिळतात.
बरोबर.
जर याच्यामध्ये पवित्र दिवशी जर तुम्हाला काही एखादी चमत्कारिक शक्ती, दैवी शक्ती प्राप्त झाली तर त्या दैवी शक्तीचा उपयोग तुम्ही कशा पद्धतीने कराल, काय वाटतं?
दैवी शक्तीचा उपयोग म्हणजे मी अशा पद्धतीने करेल की समाजामध्ये महिलांना खूप छळ होत आहेत. असं नाही की पूर्वी तर व्हायचेच, पण आता रिसेंटली बघायला गेलं तर खूप नवल आणि आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे की अजूनही असे प्रकरण होत असतात. म्हणजे रिसेंटली झालेलं वैष्णवी हगवणे ताई यांचं प्रकरण, तर त्यामध्ये नवऱ्याने मारलं तर सांगतात की हा मग मारतोच आहे, नवरा आहे ना, मग काय झालं, मग तो प्रेम पण तर करतो, बरोबर आहे. परंतु हाच त्रास मग ती स्त्री सहन करत जाते, सहन करत जाते आणि मग घरातले पण नवीन लग्न केलेली स्त्री असते, ती म्हणते नाही आज नाही उद्या सुधरेल, नाही म्हणजे सगळे समजून घेतील, परंतु त्यांना समजून घेतच नाहीत ते कधी.
बरोबर.
तो छळ कंटिन्यू चालत राहतो आणि त्या सहन करत जातात, करत जातात आणि एक दिवशी त्यांना मृत्यूला बळी जावं लागतं आणि आत्महत्यासारखे प्रकार घडत असतात. तर मी त्यांना असं सजेस्ट करेल की त्यांनी काहीतरी स्वतःमध्ये अशी कला आत्मसात करावी आणि सेल्फ डिपेंडेंट बनावं आणि कशाला छळ सहन करून घ्यायचा, तर स्वतः सेल्फ डिपेंडेंट बनून स्वतः कमवून तुम्ही सगळ्या ह्या गोष्टींवरती मात करायला पाहिजे आणि आपलं आयुष्य हे खूप अनमोल असतं, म्हणून ते आपलं लाईफ सेव्ह करायला पाहिजे.
छान. खूप सुंदर तुम्हाला मिळालेल्या शक्तीचा खरं तर तुम्ही उपयोग करणार आहात. मस्त. आणि कशा महिला देखील तुम्हाला बघत आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
अनेक महिलांना तर मी हेच सजेस्ट करेल की तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा आणि मिस्टरांना कितीही पगार असेल, कितीही कमवत असतील, तरी पण ते एक ना एक दिवस काही असे क्षण येतात की ते बोलून दाखवतातच. म्हणून मी असं सजेस्ट करेल की त्यांनीही स्वतः सेल्फ डिपेंडेंट बना.
बरोबर.
तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड असेल त्या क्षेत्रामध्ये करिअर करा. नाही जॉब करायची इच्छा आहे तर घरगुतीही बिझनेस करू शकतात आणि तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस टाकायचा असेल तर तेही तुम्ही करू शकतात, असं सजेशन मी नक्की देईन.
खूपच सुंदर. मॅडम, आज या ठिकाणी आलेला आहात, आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, नवप्रेरणाच्या माध्यमातून जे आहे अनेक अशा दर्शकांपर्यंत पोहोचत आहात. आज कसा राहिला, आज मुलाखतीद्वारे हा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
मला तर पहिले स्वप्ना मॅडमने सांगितलं की तुमची मुलाखत असेल, तुम्ही कुठलाही एक कलर चॉईस करा, तर त्याच दिवशी मला खूप आनंद झाला होता. तर मला असं एक्साइटमेंट होतं की ही मुलाखत कोणत्या दिवशी होईल, कधी तो दिवस येईल आणि फायनली तो आज दिवस आलेला आहे.
कधी होईल?
तर मी स्वप्ना मॅडमचा खूप thank you म्हणेल ह्या गोष्टीसाठी की त्यांनी माझं सिलेक्शन केलेलं आहे.
धन्यवाद, धन्यवाद. खूप छान, thank you so much. खरं तर आपण बघत असाल तर ही जी संकल्पना आहे आपली खूप सुंदर खरं तर महिलांमध्ये बघायला मिळते आपल्याला. आपले बदलापूर वृत्तवाहिनी आणि आपले बदलापूरचे संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य सर यांनी कित्येक वर्षांपासून खरं तर हा कार्यक्रम जो आहे आपला सुरुवात केलेली आहे नवप्रेरणा, ज्याच्या माध्यमातून अनेक अशा ज्या महिला आहेत ज्या बदलापूरकरांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्यांच्यामध्ये खूप असे कलागुण आहेत, तर ते कलागुण जे आहेत आपल्याला याच्या माध्यमातून बघायला मिळतात, या कार्यक्रमाच्या माध्यमातून बघायला मिळतात. आणि आजची मुलाखत तर खूप सुंदर रंगलेली आहे. तुम्हाला देखील कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. मॅडम, काही बोलणार अजून दर्शकांना या ठिकाणी आलात, काही बोलणार अजून अकॅडमी बद्दल जर कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल काही?
अकॅडमीबद्दल मी असंच सांगेल की जर तुम्हाला ब्युटी इंडस्ट्री या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल आणि तुम्हाला जर एक सेल्फ डिपेंडेंट वुमेन बनायचं असेल आणि कुठल्याही छळाला बळी न जाता एक स्वतःला स्वावलंबी बनायचं असेल तर नक्कीच तुम्ही ब्युटी इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचं असेल तर आमच्या अकॅडमीला व्हिजिट करा. आमची अकॅडमी कात्रपला ओल्ड डीपी रोडला सारस्वत बँकेच्या बाजूला आहे. तुम्हाला एकाच छताखाली नेल आर्टिस्ट, मेकअप आणि beautician with me skin aesthetic असल्यामुळे स्किनच्या ट्रीटमेंट्स पण बऱ्याच आमच्या अकॅडमीमध्ये शिकवल्या जातात, तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करून जॉईन करू शकता.
खूप छान, सुंदर. मॅडम, एक शेवटचा प्रश्न, ज्या वेळेला तुम्हाला फोन केलेला की मॅडम तुम्हाला जे आहे आम्ही इन्व्हाइट करतो आहे नवप्रेरणासाठी, तुम्ही एक कलर सिलेक्ट करा असं, तर तुम्ही व्हाईट कलर जो आहे सिलेक्ट केलेला, तर काय त्याच्या मागे काही असं रहस्य काही वाटलं असं?
व्हाईट कलर चॉईस करण्यामागचं म्हणजे की खूप असा चंचल स्वभाव माझा असल्यामुळे मला असं वाटतं की नेहमी व्हाईट कलर घातल्यावरती एकदम शांत स्वभाव राहतो आणि आपण व्हाईट कलरला नेहमी शांततेचं प्रतीक असं संबोधत असतो.
अगदी बरोबर.
त्यामुळे मला असं इच्छा झाली की थोडंसं आपण पण शांत व्हावं म्हणून व्हाईट कलरची निवड केलेली आहे.
छान. खरं तर व्हाईट कलरची जी आहे महिलांना खूप गरज आहे, कारण महिला ज्या आहेत खूप संतापी असतात. सगळ्याच नसतात, परंतु काही जणी असतात माझ्यासारख्या. तर म्हणून जे आहे आपण जास्तीत जास्त व्हाईट कलर जो आहे नक्कीच घातला पाहिजे. जसं मॅडम सांगितलं की शांततेचा प्रतीक आहे आणि त्याचमुळे जे आपल्या 9 दिवसांमध्ये एक आपल्याला व्हाईट कलर देखील, पांढरा कलर देखील जो आहे, जो शुभ्रतेचं प्रतीक मानलं जातो, शांततेचं प्रतीक मानलं जातो, तो आपल्याला बघायला मिळतो. मग तुम्हाला आजची ही मुलाखत कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. 9 दिवस 9 महिला नवप्रेरणामध्ये जागर कर्तृत्वान महिलांचा आज आपल्यासोबत होत्या किमया गरासे मॅम, ज्यांनी गेल्या कित्येक वर्षांपासून ब्युटिशियन आणि मेकअप आर्टिस्ट या क्षेत्रामध्ये त्या कार्यरत आहेत आणि खूप सुंदर अशा प्रेरणा देखील आपल्या महिलांना त्यांच्या माध्यमातून मिळालेल्या आहेत. होप सो तुम्ही आयुष्यात खूप खूप अजून अशी प्रगती करो आणि लवकरच जे आहे आम्ही तुमची पुन्हा एकदा लवकर छान मुलाखत घेऊ अशीच प्रार्थना करू.
Thank you, thank you so much.
धन्यवाद.